चंद्रपूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील आरोग्य व्यवस्था पूर्णतः कोलमडली असताना आता शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील डॉक्टरच आजारी असल्याचं सत्य पुढं आलं आहे. त्यामुळं आरोग्य विभागात एकच खळबळ उडाली आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील एक दोन नव्हे तर तब्बल पाच डॉक्टर डेंग्यूनं ग्रासित आहेत. यातील एका डॉक्टरची प्रकृती चिंताजनक असल्यानं त्याला उपचारासाठी nagpurला हलवण्यात आलंय. महाविद्यालयाच्या वसतिगृहात राहणारे पाच डॉक्टर, नर्सिंगच्या दोन विद्यार्थिनी आणि चौकीदाराला डेंग्यू झालाय. जिथं निवासी डॉक्टर राहतात त्या वसतिगृहात अनेक समस्या आहेत. या समस्या सोडवण्याची वारंवार मागणी निवासी डॉक्टरांनी केली, मात्र त्यांच्या मागणीकडे कानाडोळा करण्यात आला. इतरांचं आरोग्य जोपासणारे डॉक्टरच बिमार होणं ही नक्कीच शोकांतिका आहे.
इथं जे आहे आमचे पाच निवासी डॉक्टर, दोन जे आहे नर्सिंगचे विद्यार्थी आणि एक आमचा सिक्युरिटी गार्ड, हे यांना हे आजारी पडलेले आहे. सात जणांना डेंग्यू आणि एका एका जणाला मलेरिया वगैरे झालेला आहे. या निवासी डॉक्टरांपैकी जे आहे एक डॉक्टर मेहुल म्हणून आहे, ते सर्जरी डिपार्टमेंटला आहे आमचे. त्यांची तब्येत खूपच खराब आहे. त्यांना इथे आपण उपचार करत होतो, पण त्यांचं प्लेटलेट काउंट खूपच घसरून चौदा हजारपर्यंत झाल्यामुळं त्यांना आम्हाला nagpurला शिफ्ट करावं लागलं. nagpurमध्ये त्यांचा आता इलाज चालू आहे, पण पूर्ण हिमोरेजिक डेंग्यू हे खूपच बॅड स्टेटमध्ये आहे सध्या तो. तर तेच आम्हाला हे या माध्यमातून आम्हाला सांगण्याचं आहे की बाबा आम्ही कशा परिस्थितीमध्ये राहत आहोत.